हे दे। आंदोलन आहे आज वीस मे दोन हजार पंचवीस हे आम्ही आंदोलन ठरवलेलं आहे ते यासाठी ठरवलेलं आहे आमचे जे चार ते पाच महिने झाले अजून केंद्र सरकारने आमचा पगार नाही दिला आहे मानधन नाही दिलेलं आहे त्यासाठी आम्ही हे आंदोलन ठरवलेलं आहे तसंच आमच्या सोबतच काही शालेय पोषणच्या महिला सुद्धा आहे त्यांचे सुद्धा दोन महिन्यापासून पगार नाही झाले आहे ज्या पूरक पोषण आहारच्या महिला आहे त्यांचं आज एक वर्ष झालं आहे त्यांचे सुद्धा आज मानधन मिळालेलं नाही आहे सरकारने हे लाडकी बहीण योजना काढलेली आहे आज लाडक्या बहिणीचं करता करता कर्मचाऱ्याचे किंवा ज्या कोणी कंत्राटी योजना कर्मचारी त्यांचं मानधन बाजूला ठेवलं आणि त्या लाडक्या लाड करत बसलेलं हे सरकार आहे आम्हाला सरकारला एकच विनंती करायची आहे जर तुम्ही आम्हाला कर्मचारी म्हणून ठेवता आमच्यापासून एवढं जर काम करून घेताय कुठलेही सर्व सर्वे म्हटलं तर आशा वर्करकडे सर्वे आलाच पाहिजे अंगणवाडीकडे हा सर्वे आलाच पाहिजे आणि शालेय पोषणकडे लहान मुलांना खाण्यापिण्याचा जो आहार देतो तो ह्या खिचडी शिजवणाऱ्या महिला करता सरकारने जर या योजना कर्मचारी नेमलेले आहेत तर त्यांना वेळेवर मानधन द्यायला पाहिजे त्यांचं ते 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 एक -एक महिन्याच्या अंतरावर जर दिलं समजा जसं सरकारी कर्मचाऱ्याचा पगार होतो एक महिन्याचा बरोबर त्याला त्याच्या खात्यात जमा होता तसं आमची पण हे आहे की आम्हाला एक महिन्याचा पगार आमच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे आणि ह्या सरकारनं आम्हाला द्यायला पाहिजे आपल्या राज्याचे राज्यमंत्री डॉक्टर माननीय डॉक्टर पंकजभाऊ घोयर आहेत त्यांना सुद्धा आमची एकच विनंती आहे भाऊ तुम्ही आमचं जे काही मानधन आहे ते आमच्या महिन्याचं आमच्या खात्यामध्ये जमा झालं पाहिजे अशी एक मागणी आम्ही पंकजभाऊ भोरकडे पण करत आहे आणि त्यांनी वरच्या लेव्हलवर सुद्धा आमची हे मागणी मांडायला पाहिजे की ज्या काही योजना कर्मचारी तुम्ही राबवून राहिले आहे त्यांच्याकडून काम करून घेत आहे तर त्यांना महिन्याचं त्यांचं मानधन त्यांच्या पदरात द्यायला पाहिजे एवढीच आमची सरकारला विनंती आहे आणि आज हा जो आंदोलन ठेवलेला आहे जर सरकारला आम्ही आज हा आंदोलनामार्फत सरकारला इशारा देत आहे की जर सरकारने आमचं हे मानधन चार पाच महिन्याचं चा, आमच्या खात्यात जमा जर केलं नाही तर आम्ही यापेक्षा मोठं आंदोलन नऊ जुलैला सुद्धा करणार आहे आणि सरकारला हा एक इशारा देत आहे मला असंच वाटते की मंत्री जर राज्यमंत्री डॉक्टर मान्य डॉक्टर पंकज भाऊ भोयर जर आपल्या वर्धा जिल्ह्याचे राज्यमंत्री म्हणून निवडल्या गेले आहे तर त्यांच्या वर्धा जिल्ह्यामध्ये किंवा त्यांच्या राज्यामध्ये जर असं काही घडत आहे तर हे त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे आणि आमचं जे रखडलेलं मानधन आहे हे आमच्या पद यायला पाहिजे अशी आम्ही त्यांच्याकडे एक विनंती करतो आहोत